So hey guys, welcome to my YouTube channel Lucky Vlogs. नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे अनंतवाडीला मामाकडं द्राक्ष खायला. सो बघू शकता पाठीमागे सगळीकडे द्राक्ष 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 द्राक्ष. तर गाईज, यंदा मामान त्यांचा बाग हा एक्सपोर्टला नाही पाठवला, एक्सपोर्ट नाही केला, लोकलला द्यायचं आहे यंदा. सो इकडून हार्वेस्टिंग सुरू झालेली आहे, 2-3 गल्ल्या गेलेल्या आहेत तिकडून आणि इकडं पूर्ण माल अजून द्यायचं बाकी. तर गाईज बघू शकता अशा प्रकारचे द्राक्ष आहेत. आणि मी मित्रांनो मस्त शुगर आलेला असा पिवळा पिवळा द्राक्षाचा गड शोधू राहिलो. हे सनलाईटमुळे पिवळा दिसतंय बरं का, ॲक्च्युली पिवळा नाही. आणि इकडं आई द्राक्षाचा गड शोधू राहिली पिवळा पिवळा माझ्यासाठी, बरोबर का नाही? शोधला का? हे देख मैंने ढूंढा. गोड आहे का?
पहिला खाऊ.
कोणते? एक नंबर गाईज, एकदम गोड आहे, फुल शुगर आलेली. मित्रांनो, हा बाग एक्सपोर्टला द्यायचा होता, पण सॅम्पल न पाठवल्यामुळं हा लोकलला विकला जात आहे आता. फुल शुगर येऊन गेलेली मित्रांनो. आई खाले का द्राक्ष?
कोणाला विचारू?
तू खाले का द्राक्ष?
खाल्ले बाबा, लय गोड.
आई तुझाच बाग आहे ना, तरी तू खाऊ राहिले द्राक्ष?
कधी <laughs> कधी खाल्लेच नाही, घेऊ दे खाऊन संपून जातील.
खाशील ना? संपून जातील म्हणून.
तर मित्रांनो आता लय द्राक्ष खाऊन झाले आणि आता डोळ्याला तार यायला लागली गोड खाऊन खाऊन.
खाली मग ती आज डबल आहे.
बघू शकता मदरला झोप लागली, पडली पडली पडली.
मला अंधारात जाऊन पाहायला लागत आहे. काय तिथं काढला?
तर गाईज इथं पाखरं उडवायचा जुगाड केलाय, माळा बनवलाय बघू शकता. ही एक फळी आहे, त्याला असे 3 पाय लावलेले, इकडून एक इकडं आणि एक इकडं, असे 3 पाय लावले. आई काय सांगत याला?
टिवारा.
टिवारा. सो गाईज याला 3 पाय आहे म्हणून टिवारा का? 1 2 3 पाय आहे म्हणून याला टिवारा सांगत आहे. तर ही जुन्या लोकांची पद्धत आहे, असं उंच करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती उभे राहून मग पाखरं उडवायचे.
धान्य पण ओपन.
आणि धान्य उपनायला भात, गहू असं.
हे
तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे मी वरती उभा राहिलेलो. आता बघू शकता पूर्ण बागाचा व्ह्यू.
घडालाच फूस मारून घेऊ.
तर गाईज अशा प्रकारे वरती आपण उभे राहून पूर्ण बागावरती कोणत्या कोपऱ्याला पक्षी पडले बघू शकता. मित्रांनो हा अनंतवाडी किल्ला आहे आणि किल्ल्याच्या पायथ्यालाच एकदम इथं ही बाग आहे. सो बघू शकता नजारा एकदम ओपी.
10, 11, 12, 13, 14, 15, 15, 16, 17, 17च गडे, 20 बी नाही.
तर मित्रांनो ह्या एका झाडाला 17 घड आहे, म्हणजे कमी घड. तर फुगवण बघू शकता आणि घडाची साईज कशी झाली पहा.
हा एक घड 1 किलोचा असेल जवळपास.
एकच आहे ना काडीवर, एकच आहे.
हा, आणि एका काडीवर एक घड आहे. हा पण बघू शकता केवढा मोठा घड आहे. हा एक इकडं बघू शकता.
हे हिरवा दिसत आहे ना रे.
A few moments later.
तर गाईज आपल्या ब्लॉगमध्ये आता आईची एंट्री झालेली आहे मित्रांनो. आई म्हणजे मदरची मदर बरं का, ग्रँड मदर लय बेकार आहे, लय आत्रम आहे. नाही गाईज, तेवढी प्रेमळ पण आहे, लय जीव लावते मला, लय लय दिनरक आले आपण का.
आज जर राहतो तर फार बोबडा बोलतास रे बाबा.
पाहिला ना बोबडा बोडतो बोल, बोबडा बोबडा, सॉरी बोबडा नाही बोलत मी. तर गाईज ही आमची आई आहे, वाडीची आई यमुनाबाई. मग आई बाग काय भाव दिला? सांग पटकन, काय भाव दिला बाग?
20 रुपये काय दे.
20 रुपये. तर गाईज 20 रुपये लोकलला 20 रुपये भाव भेटलेला आहे. सो 20 रुपयाने माल दिलेला आहे. आणि इकडं बघू शकता आज व्यापारी आलेले नाही. इकडं जाळ्या बिळ्या तशाच आहे, अजून माल भरायचा बाकी आहे, म्हणजे तोडायचाच बाकी आहे. तर भरपूर माल बाकी आहे, आता फक्त 4 गल्ल्या गेल्या. तर आता आपल्या चॅनलसाठी आई जर काहीतरी 2 शब्द सांगणार आहे, तर चला आता. हां, लाईक करा सांग, लाईक करा, लाईक करा, लाईक, हां सबस्क्राईब करा, सबस्क्राईब सांग ना,
मला नाही येत. लाईक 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 करा, लाईक. लाईक. काही मला नाही येत रे.
सबस्क्राईब, हां सबस्क्राईब सांग,
मला येत नाही ना.
सबस्क्राईब सांग ना, सबस्क्राईब, हां सांग, सबस्क्राईब.
काय सकरात?
सकरात. तर गाईज सकरात करा, सबस्क्राईब, सबस्क्राईब सांग,
सकरात सांगू.
सबस्क्राईब.
सकसारी.
ये बाय, इकडं पाय, माझ्याकडे पाय, माझ्याकडे सबस्क्राईब, सबस्क्राईब, हां
काही जण मला येत नाही सकरात.
सकरात. असो गाईज सकरात करा, सकरात करा आपल्या चॅनल, सकरात आणू नका, सबस्क्राईब करा बरं का. बरं जाऊ दे, सबस्क्राईब जाऊ दे. मेमरी कॉला सांग बरं, मेमरी कॉला,
काय? मेमरी कोला.
बैगन.
मेमरी कॉला इकडं इकडं पाय ना,
मला येत नाही मेमरी कोला ना.
मेमरी कॉला. बॅबर बुबी सांग बरं, बॅबर बुबी सांग ना, बॅबर बुबी.
मला येत नाही.
असो गाईज, तर चला, भरपूर सारे द्राक्ष खाल्ले आता. मस्त द्राक्ष खाऊन खाऊन झोप लागली. थोडी comedy केली आता तुमच्यासाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सो भेटू आपण असेच एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.